म्हणणं आहे का जे आम्ही चुकीचे वार्तांकन करतोय का, चुकीचं लाईव्ह दाखवतोय का?
असं काय तुम्हाला कोणी म्हणलं नाही. या ठिकाणी आम्ही चर्चा करत आहोत, आमचं विनाकारण आमचं विनाकारण बोलायचं
तुम्ही इथं हे बघा, प्रशासनाचे आहेत, आंदोलन करते आहेत. हे बघा, आंदोलन पत्रकारांना तुमचे कॅमेरे बंद करा असं सांगितलं का नाही? आंदोलन करते सांगितलं का नाही? पत्रकारांना कॅमेरे तुमचे बंद करा, परळीच्या तहसीलदारांनी सांग.
बंद करून टाकायचे सगळ्याचे
तहसीलदार आम्हाला पत्रकारांना म्हणाले की तुमचे कॅमेरे बंद करा.
का तुम्ही चाललं म्हणाले कशाबद्दल?
लक्ष विरोध
आम्ही कशाला आणायचं माणसाला?
कॅमेरे तुम्हीच आणले, नाटकं तुम्हीच करायचं म्हणाले, ते बंद करा.
नाटक आहेत का आमचे?
नाही, आम्ही आम्ही बोललेलं त्यांनी कशाला शूट करायचं? मी निवेदन करते,
हे आंदोलन चालू आहे, हे तुमचं आंदोलन चालू आहे, पत्रकारांना तुम्ही कॅमेरे बंद करा म्हणताय, आम्ही काय चुकीचं दाखवतोय?
काय नियोजन आहे? नियोजन काय आहे?
नियोजन नाही, चर्चा केली नाही, आमची शूट कशाला करायची? लाईव्ह कशाला करायचं आमचं?
हा?
हे आंदोलन चालू आहे, आंदोलन लाईव्ह दाखवू किंवा ऑफलाईन दाखवू, आम्ही हे आमचं काम आहे माध्यमांचं.
काय चर्चा केली? मला लेखी द्या ना आम्हाला. हा, पण तुम्ही पाणी सोडणार म्हणून लेखी द्या आम्हाला.
तुम्ही कॅमेरे बंद करा का म्हणताय?
आम्ही सांगितलो.
आम्ही जा म्हणलो का डायरेक्ट म्हणाले तुम्ही.
ते ते बघितले होते, त्यांनी दाखवले, त्यांना समाधान नाही.
बरं, कालच पलटे साहेबांना इतकी माहिती की जे आपलं नियोजन आहे सांगतो की याच्यापूर्वी दोनदा आम्ही करून गेलोय.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे आंदोलन चालू आहे आणि आंदोलन चालू असतानाच पत्रकारांचे तुम्ही हे कॅमेरे जे आहेत ते लाईव्ह कॅमेरे बंद करा ही मागणी देखील तहसीलदाराकडून
हे हे काय आहे? हे हे काय पाणी थांबवा म्हणून नाही का?
त्याच्यामध्ये बिडो साहेबांनी
थेट पत्रकारांना म्हणजे धमकी बजाव इशारा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
हा?
आणि हे आंदोलन चालू आहे, आंदोलन करते जे आहेत ते आता परत तहसीलदार यांच्यासोबत चर्चा करतायत. आपण थेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोक जे आहेत ते या ठिकाणी पाहतायत.
सगळे माणसं सापडले, माझा भाऊ सापडला नाही तिथं बघा काय तिथं.
ते थांब ना.
हा, नाही तर मी बी इथं पाय बांधून आत्महत्या करणार.
थांब थांब थांब. हे काय इथं पडलंय?
भाऊ नसला मला बाप घरी मारून टाकतो.
थांब हा.
मग कसं दुसरा काय आहे?
डायरेक्ट साहेब जर म्हणाले तुम्हाला आम्ही जा म्हणलात का तुम्ही तुमचा एक तर आमचे माणसं गेले, राख लागली आमची.
कोण म्हणजे कोणते साहेब म्हणजे?
हे साहेब म्हणले तुम्हाला आम्ही जा म्हणलात का मध्ये माझा भाऊ गेला त्याचं काय करायचं सांगा आता तुम्ही.
होय मुंडे साहेब, तुम्ही म्हणलं त्यांना जा का आम्ही सांगितलं तुम्हाला.
जाऊ नका म्हटलेलं आहे.
साहेब तुम्ही म्हणले तर आम्हाला तुम्ही तुम्हाला आम्ही जा म्हणलो नाही असं म्हणले तुम्ही.
कोण आम्ही जा म्हणलं का तुम्हाला? काय मग कोण म्हणलं?
मग आमचे माणसं गेले, तुम्ही या विचारा, आमची समस्या विचारा ना,
नाही नाही, तसं म्हणले नाही ते.
अरे काय म्हणलं का तुम्हाला जा म्हणलं का
हे
आमची समस्या
कोणी काही ते?
थांबा थांबा, ते म्हणले निवे निवेदन
विचारा तुम्ही साहेब. माझा भाऊ गायब आहे मध्ये,
तुम्हाला काय जा म्हणून
द्यायलं.
तुम्ही कॅमेरे बंद करा म्हणाले, आमचा भाऊ गायब आहे, आमच्यासाठी तळमळ आहे आमची.
दिलं का काही? तुमचा कॅमेरा तुमचा काय संबंध? काय काय बोललेलं भेटतो का कॅमेरा म्हणजे काय बंद म्हणजे?
हा, थांब थांब ना. हा बघ, हा काय सांगा.
कुठे बीडीओचा हेच नाही, नावालच नाही.
आहे नाही
अहो लोक मराय उदार झालेत हो.
पेपरवर पेपरवर होते ना
पेपरवर साहेब.
इथं त्यांना.
अहो द्या ना आम्हाला. अहो कुठं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे आम्हाला? तुमची द्या ना, तुमचं द्या आम्हाला.
पाणी पुरवठा मला कळवलं आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पण कळवलं.
कुणी दिलंय?
त्यांनी कळवलं, त्या दिवसात कळवलं.
तुम्ही करू नाही ते चालते. तुम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे ना.
पाणी येते सर, माझ्याकडे टँकर आलं, अधिकरण आलं, काय हे प्रॉब्लेम आले तर माझ्याकडे येतं सर.
अहो टँकर नाही, सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटचे तुम्ही तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्या डिपार्टमेंटचे बॉस आहेत, ऑल डिपार्टमेंट.
हे जे रितसर पाणी मागण्याची काय म्हणलं ना सर, मग हे सर, मग तुमच्यासोबत कळवलं ना सर, तुम्हाला काही आता जे पत्र
हा,
कॅमेरा
जिल्हाधिकारी कळवलं सर, काय काय चालू आहे आणि ते मुख्य कार्यकारी जिल्हाधिकारी गेलेच ना आपल्या.
त्याने त्याने उपयोग काय होतो?
तर हे काय जिल्हाधिकारी महाराज साहेबांना माहिती असतो साहेब
काय माहितीच तो दिले ते जिल्हाधिकारी. पण जिल्हाधिकारीच्या रिपोर्टामध्ये काय दिलंय त्यांनी?
म्हणून सर आपलं हे चालू
त्यांनी काय दिलं होतं?
ठीक आहे म्हणजे सर, पाणी
चौकशी करून पाणी सोडा. हा, मग मग तुम्ही ते ते द्या ना मला की पाणी सोडल्या जाणार नाही, तुमचं आंदोलन थांबवावं.
नाही दिलं.
वाचून दाखवा ते मोठ्याने एकदा.
एका दोन वळी द्या, मी थांबितो.
आम्ही थांबवतो.
साहेब, हे जे तुम्ही अहवाल अं, ह्यांचा जे माग मागवलाय का नाही, त्यानुसार तुम्ही द्या ना वा हे आ-
त्याला दवाखान्यात नाही केली, त्या बाहेर आणलं त्याला.
हे बघ, त्यांनी डायरेक्ट जिल्हा परिषद आणि पुरवठा पाणी पुरवठा जे आहे, त्यांनी डायरेक्ट पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद Beed यांना कळवलं.
हो, त्यांना कळविलं. त्याचं काय आम्हाला आलं का?
ते जिल्हाधिकाऱ्यांना कळवणार.
त्याचं आम्हाला आलं का?
ते व्हॉट्सअप
ना, अहो त्याचं आलेलं,
तुम्हाला माहिती दिलं सर, तिकडे आहेत ना साहेब,
अहो त्याचं आलेलं, त्याचं आलेलं तिकडून अधिकाऱ्यांचं मला आलेलं.
ते जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार सर, पुढं पुढं निघणार.
हा,
ऐका ना साहेब, विषय काय चालू आहे?
हां,
तुमचे रिपोर्ट गेलेत ना, संपला विषय. ते द्या म्हणतील, नाही म्हणतील, नाही म्हणजे मरतील लोक.
टाका देऊ द्या, नाही म्हणते मरते, त्यात काय होईल?
आणि अहवाल तर तुम्ही अहवाल तुम्ही तुमचा अहवाल पाठवला का साहेब? तो आ- अहवाल आम्ही पाठवलेले आहे.
तुमच्याकडे आम्ही सगळे अहवाल पाठवले आहेत.